नमस्कार, SCN NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. साक्री तालुक्यातील घोडदे आणि परिसरामध्ये कृषी पंपांचा विद्युत पुरवठा दिवसा करण्यासंदर्भात या परिसरातील शेतकऱ्यांनी नुकतेच विद्युत वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना निवेदन देत वीज पुरवठा दिवसा करण्यासंदर्भात मागणी केलेली आहे. घोडदेसह पंचक्रोशीतील सुरपान, ढोलीपाडा तसेच अन्य गावांमध्ये सद्यस्थितीत रात्रीच्या वेळी हिंस्र प्राण्यांचा वावर असल्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण आहे. रात्रीच्या वेळी विद्युत पुरवठा केल्यामुळे शेतकऱ्यांना कांदे लागवडीच्या निमित्ताने पिकांना पाणी देण्यासाठी रात्री शेतात जाण्याशिवाय पर्याय नसतो. मात्र रात्रीच्या वेळी काही अनुचित प्रकार घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. या पार्श्वभूमीवर घोडदे आणि परिसरातील शेतकऱ्यांनी वीज पुरवठा दिवसा करण्यासंदर्भात मागणी केली आहे. या संदर्भात नुकतेच सहाय्यक अभियंता विद्युत वितरण कंपनी यांना निवेदन देण्यात आले. साक्री तालुक्याच्या आमदार मंजुळाताई गावित, युवासेना जिल्हा प्रमुख सागर गावित यांनीही दूरध्वनीद्वारे संबंधित अधिकाऱ्यांशी बोलून योग्य तो पर्याय काढावा असे सांगितले. संबंधित अधिकाऱ्यांनी दोन तीन दिवसामध्ये या संदर्भात काहीतरी मार्ग निघेल असे आश्वासन दिले. निवेदन देण्यासाठी घोडदे ग्रामपंचायतीचे सदस्य कांतीलाल पवार, संजय गांगुर्डे, किरण क्षीरसागर, सामाजिक कार्यकर्ते अमोल क्षीरसागर, डी एल पाटील, भटू पाटील, संभाजी क्षीरसागर, अर्जुन पाटील, मधुकर क्षीरसागर, विकास पाटील, अमित सोनवणे, हेमंत क्षीरसागर, संजोग मोरे, दीपक घरटे, प्रदीप क्षीरसागर, रामकृष्ण क्षीरसागर, राजू जिरे, रमण क्षीरसागर, संजय क्षीरसागर, विकास घरटे, अविनाश क्षीरसागर, पिंटू नंदन, संकेत वाणी, योगेश क्षीरसागर, कल्पेश क्षीरसागर, दीपक पाटील आदींसह पंचक्रोशीतील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. SCN NEWSसाठी प्रतिनिधी अमोल क्षीरसागर, साक्री. धन्यवाद.
हॅलो
हा, ते ओव्हरलोड फीडर सांगत होते तुम्ही तेच ना?
हॅलो
हां,
हा.
ते काय पंचवीस एक पोल लागणार आहे.
हो हो.
ते स्कोपमध्ये पण आहे आपला.
हॅलो हॅलो
चालेल ना साहेब, करून घेऊ.
हॅलो.
उद्या येतो वाटल्यास मी सर्वेला.
मी सरपंच कांतीलाल पवार बोलतो.
सर्वे करून घ्या आणि दोन तीन दिवसात त्याला गँग लावा जास्त.
हो हो हो.
आणि ते काय जास्त मोठी लाईन नाही, सव्वा किलोमीटर लाईन आहे ती.
गोडदं गोड
चालेल साहेब, चालेल.
हा, ताईशी बोललो
हां, उद्या या, मी तुम्हाला वायरमॅन देईल, ते तुम्हाला बरोबर पॉईंट टू पॉईंट दाखवून देईल.
हो. चालेल साहेब, चालेल.
हां, उद्या दहा वाजता येऊन जा.
ताईशी बोलत आहे आणले.
चालेल साहेब, चालेल.
नाही, मी ओढ रस्ते सांगतो की
हां,
हा.
ते काय पंचवीस एक फूट लागणार आहे.
हो हो.
ते स्कोपमध्ये पण आहे आता.
Hello hello
चालेल ना साहेब.
hello.
तुम्ही
सर्वे करून घ्या आणि दोन तीन दिवसात त्याचं ध्यान लावा जास्त.
हो हो.
आणि ते काही जास्त मोठी लाईन नाही, सव्वा किलोमीटर लाईन आहे.
जोर जोर हा,
चालेल साहेब,
हां, उद्या या, मी तुम्हाला बायोग्राम देईल, ते तुम्हाला बरोबर पॉईंट टू पॉईंट दाखवून देईल.
चालेल चालेल.
हां, उद्या दहा वाजता येऊन जा.
One two double five nine three four.
चालेल साहेब, चालेल.